जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा येथे श्री दत्त प्रभू कृपेने दर सालाबादप्रमाणे यंदाही यात्रा भरण्यास सुरुवात झाली आहे. सारंगखेडा लगत असलेल्या कहाठूळ बारीजवळ महानुभाव पंथ अनुयायी भक्तांनी श्री दत्त प्रभू मंदिर संस्थापन केले आहे, ज्या दत्त प्रभूच्या नावाने चेतक फेस्टिवलचे नाव जगभर पोहोचलं आहे, त्याच चेतक फेस्टिवल समिती आणि विशेष करून शहादा बाजार समिती, हे दोन्ही समिती फक्त जाहिरात प्रसिद्ध पेपरबाजी करून लोकांच्या आरोग्याशी खेळत, हे फक्त चेतक फेस्टिवलमध्ये आलेल्या कोटी रुपये किंमत दाखवण्यात मग्न, परंतु काही आजारी मृत्युमुखी पडलेले त्यांनी घोडे उघड्यावर फेकून सामान्य जनतेच्या जीवाशी खेळत आहे. या गंभीर बाबीकडे प्रशासन किंवा स्थानिक पातळीवर यांचे कोणाचेही लक्ष जात नाही, कारण चेतक फेस्टिवल आणि बाजार समितीकडून यांना लाखो रुपये मिळतात. यांना सामान्य मजूर, शेतकरी तसेच श्री दत्त प्रभू मंदिर कहाठूळ येथे येणाऱ्या भाविकांना आरोग्य रोगराई यांच्याशी काहीही देणघेणं नाही, म्हणून येणाऱ्या काही दिवसांनंतर याचं मंदिरवर महानुभाव पंथाचे मार्ग येणार आहे. तरी जिल्हा अधिकारी व पोलीस अधीक्षक नंदुरबार यांनी या गंभीर बाबीची दखल घेऊन चेतक फेस्टिवल आणि बाजार समिती सचिव यांच्या मानवी जीवितास व आरोग्यास धोका पोहोचण्याची कृती केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा. हे प्रकार दरवर्षी होत असल्याचे स्थानिक ग्रामस्थांकडून तक्रारी प्राप्त होत आहे. याबाबत प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी महानुभाव पंथाचे भक्तगण तसेच स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. शहादा सारंगखेडा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जय गोपाल. आता हे घोडे आमच्या मानव आश्रमाच्या पलीकडे टाकून गेलेले आहे. त्या घोड्या सडल्यानंतर आम्हाला वास येतोय आणि तुम्ही आमच्या दत्त मंदिराच्या नावावर यात्रा भरतात आणि तरीसुद्धा तो आम्हाला त्रास आम्हाला तुम्ही देतात. आता आम्ही कसं करावं? आता आमच्या इथे कार्यक्रम आहे एकवीस ते एकतीस डिसेंबरपर्यंत. लोक येतील, त्यांना वास किती येईल, तास दुर्गंध येईल, लोक इथे मुक्काम थांबणार आहे अकरा दिवसपर्यंत. आणि हे दुर्गंधी आम्ही कसंच काय करावं आता, कोणा सांगावं आता आम्ही? आता पुढचं मी बाबा तपास करा हो, काहीतरी कारवाई करा, आमची अशी विनंती आहे. नमस्कार सर, इथं या फेस्टिवलच्या निमित्ताने घोडे विक्रीला येतात आणि ते मेलेले घोडे आमच्या मंदिराच्या मानभाव आश्रमाच्या बाजूला फेकून जातात आणि ते घोडे सडले का वास येतात मग, आणि ते वासामुळे आम्हाला आमचा प्रकृतीला त्रास होतो. आता आम्ही ही कमी कुठं करायची, हे लोक ऐकत नाही. तर आता कार्यक्रम आहे एकवीस ते एकतीस डिसेंबरपर्यंत अकरा दिवस पोथी आहे ते मानव पंथाची, आणि इथे लोकांना वास येईल, संत येतील, तर आम्ही कसं करावं, काय करावं आता? तर पुढचं काम तुम्ही पहा बाबा.